अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी कृपेने आजचा दिवस आपला खूप छान जावो ही स्वामी याचरणी प्रार्थना करते. तुम्ही थंबनेलवरून बघितलंच असेल की आज एक सुंदर असा अनुभव घेऊन आलेली आहे. महाराजा म्हणजे महाराजांना अंतकरणापासून जे काही आपण मागतो महाराज ते दिल्याशिवाय राहत नाही. ही महाराजांनी प्रत्येक वेळी क्षणोक्षणाला प्रत्येकाला ही प्रचिती दिलेली आहे आणि जशी मला दिली तशी प्रत्येकाला दिली आहे. महाराज जी अनुभव देतात त्यामुळेच आपण महाराजांची सेवा करत असतो. असंच म्हणजे माझा एक सुंदर अनुभव आहे, तो मी आता तुम्हाला सांगते. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्यामुळे ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ टाकेन ते सर्वात आधी तुम्हापर्यंत येतील. चला तर मग वेळ न लावता सुरुवात करूया एका सुंदर अशा अनुभवाला. बघा काय झालं होतं की जेव्हा केंद्रामध्ये हे बसलं होतं, सप्ताहाचं पारायण बसलं होतं, त्यावेळेस मी पारायणाला नव्हती बसली, पण प्रहर सेवेसाठी मी रोज जात होती. पण माझी अशी एक इच्छा होती, महाराजांना मी रोज बोलायची की स्वामी जसं तुम्ही मला तुमच्या जवळ घेतलं तसं त्यांना पण तुमच्या जवळ घ्या आणि माझं सर्व कुटुंब हे तुमच्या सेवेत असावं. मला असं खूप वाटायचं. मी महाराजांना नारळ पण ठेवलं, पण एक पहिल्या दुसऱ्या दिवशी मी त्यांना ते मला सोडण्यासाठी केंद्रामध्ये रोज यायचे. म्हणजे ते मला करायला नाही कधीच म्हटले नाही, ते मला सोडण्यासाठी रोज येत होते. पण मी त्यांना म्हटलं की चला ना आपण तुम्ही पण दर्शन घे, खूप छान वाटतं म्हटलं आतमध्ये. पण ते म्हणे नाही तू जा म्हणे, मी नाही येत. ते असं म्हटल्यानंतर माझ्या मनाला खूप वाईट वाटलं. म्हटलं की इतकं म्हणजे इतकं एवढं असून हे नाही का बरं म्हणता, इतकी छान वाटतं, सगळ्यांना मन शांती भेटती, सगळे भेटतं. महाराज असे त्यांच्याकडून काय पाप झालेलं आहे की ते तुम्ही त्यांना त्यांच्या जवळ घेत नाही तुमच्या. असं मी तिथं आतमध्ये जाऊन खूप रडली महाराजांकडे, अशी माझ्या डोळ्यातून आपोआप पाणी येत होतं, रडली. महाराजांना सांगितलं महाराज मग काही पण करा पण त्यांना खूप निष्ठावान सेवेकरी बनवा, मला बाकी काही नका देऊ, धन नका देऊ, संपत्ता नका देऊ, काहीच नका देऊ, मग स्वामी फक्त मला त्यांना सेवेकरी बनवा. मी महाराजांपुढे एवढंच मागत होती. खूप रडली. त्यानंतर ते मला घ्यायला आले, त्यानंतर पण ते हे झाले नाही, म्हणजे पाया पडायला आले नाही आतमध्ये केंद्रामध्ये. नंतर दुसऱ्या दिवशी काय झालं की मी पुन्हा म्हटली त्यांना की चला म्हटलं पाया पडायला. ते म्हणे नाही तुझं झालं की मला कॉल कर म्हणे, मी तुला घ्यायला येतो म्हणे संध्याकाळी. त्यांनी काय केलं की मुलींना घेऊन ते खेळण्यासाठी बाहेर गेले, पुन्हा आले घरी आणि मित्रासोबत म्हणजे केंद्रात यायचं आरतीला तर केंद्रात आरतीला नाही आले, तर मित्रासोबत पुन्हा खेळण्यासाठी निघून गेले, ग्राउंडला पुन्हा गेले. तर तिथे काय झालं, त्यांनी सहज सहज असं मुलीला असं नुसतं उचललं तर तिचा हात लगेच इथनं जॉईंटपासून निसटला, हे झालं, ती हातच पकडत नव्हती. ते मला घेण्यासाठी आरती संपल्यानंतर मला घेण्यासाठी आले आणि मुलीला एक हातात घेऊन आणि गाडी एक हातात अशी घेऊन आले आणि मला सांगू लागले की असं असं झालं. मी महाराजांना तिथे गेली, महाराजांची उदी घेतली, तिच्या हाताला लावली. आम्ही लगेच हॉस्पिटलला गेलो. तिथे त्यांनी फोटो काढले व सर्व केलं. मग त्या डॉक्टरनी बसवलं, पण तिचा हात काही हा बसलाच नाही. हात बसला नाही म्हटल्यानंतर ते आम्ही घरी आलो. ती रात्रभर अशीच रडत होती, हात धरत होती, म्हणजे तिचा हात बसलाच नाही. बघा, मग महाराजांनी मी काय केलं, त्यांनी काय केलं मला माहीत नाही, पण माझी पूजा झाली. म्हटलं महाराज तुम्हीच करता करवित आहात, तुम्हीच सर्व आहात, तुमचंच काहीतरी निवेदन असन, पण जे काही करता ते योग्य असणार आहे आणि तुम्हीच करता आणि करू, आम्हाला तुमच्याशिवाय कुणाचाच आधार नाही. मी अशी स्वामींना विनंती केली. माझी देवपूजा झाल्यानंतर ती उठली. ते मनात काय म्हटले महाराजांना मला हे माहीत नाही. ते मनात ते महाराजांना काहीतरी म्हटले आणि ते आंघोळीसाठी गेले. आंघोळीसाठी गेल्यानंतर काय झालं की म्हणजे मी सहज तिच्या हाताला असं पकडलं, म्हणजे असं नुसतं असं असं धरलं तर ते लगेच कटकन वाजलं आणि ते बसलं. ती हात उचलायला लागली, धरायला लागली. मी त्यांना ओरडली, म्हटलं अहो ती हात धरतीये. ते आंघोळ करता करता पळत आले आणि महाराजांना लोटांगण घातलं. बघा, म्हणजे महाराजांची लीला किती अगाध आहे. जिथं महाराजांना ते करून घ्यायचं असतं ते महाराज करूनच घेत असतात. महाराजांची म्हणजे सांगणं हे अशक्य आहे, अशक्य ही शक्य करतील स्वामी. ज्याच्या प्रारब्धात आहे तेच या इथे येऊ शकतं, ज्याच्या प्रारब्धात नाही ते नाही येऊ शकत. बघा, अशी महाराजांचे खूप सुंदर सुंदर अनुभव येत असतात प्रत्येकाला. असेच तुम्हाला जर असे अनुभव आणि स्वामींविषयी माहिती जर पाहिजे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुन्हा अशा सुंदर अशा व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. गुरुदेव दत्त.